अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच अक्षय तृतीया येत आहे. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण पितरांची काही सेवा करायची, त्यांच्या स्मरणार्थ काही सेवा करायची हे तर पाहिलं. त्याचबरोबर अक्षय तृतीयाला काही नवीन वस्तू खरेदी करायची, सोनं म्हणा, चांदी म्हणा, हिरे मोती किंवा नवीन घर असो, नवीन फ्लॉट असो, नवीन गाडी असो किंवा त्याचबरोबर नवीन काहीही वस्तू असो, ते खरेदी लोक आवर्जून करतात आणि करावंही. बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण जे काही सोनं म्हणा, चांदी म्हणा, जे काही वस्तू आपण खरेदी करतो तर ते आपल्यासोबत म्हणजे खूप दिवस ते आपल्यासोबत टिकतं, ती मोडण्याची वेळ येत नाही, ती विकण्याची सुद्धा वेळ नाही येत नाही. ही जी वस्तू आपण अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर खरेदी केलेली असते तर ती बघा, आता बऱ्याच वेळेस बरेच जण फ्लॉट घेण्याची तयारी करत असतात. त्याचबरोबर कोणी काहीतरी सोनं चांदी खरेदी करण्याची तयारी करत असतात. पण आजकालच्या या जगात सोन्यानं इतकी उंच भरारी घेतलेली आहे की आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नाही. तर सोन्याऐवजी आपण अशी 1 रुपयाची एक मौल्यवान वस्तू घ्या. बघा, जास्त काही नाही, आपल्याला इथं आपल्याला सोन्याच्या चांदीच्याच वस्तू घ्याव्या असं काही नाही. अशा काही वस्तू घ्या जेणेकरून आपल्या घरात ती कायमची टिकून राहावी. लक्ष्मी माताचा कायमचा आशीर्वाद आपल्यासोबत असावा, अन्नपूर्णा मातेचा आपल्यासोबत आशीर्वाद असावा. अशा काही वस्तू मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्या वस्तूपैकी तुम्हाला जे काही घेणं शक्य होईल ते तुम्ही आवर्जून अक्षय तृतीयाच्या या मुहूर्तावर नक्की घ्या, जेणेकरून ती वस्तू आपल्यासोबत कायमची राहते. त्याला मोडण्याची, त्याला घाण ठेवण्याची वेळसुद्धा आपल्यावर येणार नाही. तर बघा, आता बऱ्याच वेळेस अक्षय तृतीयाच्या दिवशी बऱ्याच आधीच्या जे आपले आजी आजोबा होते ते काय करायचे, आजी आजोबा पणजोबा जे असायचे तर ते अक्षय तृतीयाच्या दिवशी माठ डेरा खरेदी करायचे, जेणेकरून त्याच्यात थंड पाणी ठेवलं जातं आणि ते नंतर पिण्यासाठी उपयुक्त होतं.
उन्हाळ्याची चाहूल लागायच्या आधीच आपण काय करतो, माठ डेरा आणून ठेवतो.
पण आधीच्या काळात अक्षय तृतीयाच्या दिवशी माठ आवर्जून लोकं घ्यायची, कारण त्याच्यातलं पाणी पिलेलं खूप चांगलं शरीरासाठी असायचं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही मीठही खरेदी करू शकतात. बघा, तुम्हाला या दिवशी साक्षात लक्ष्मी मातेचं आवडतं हे मीठ. आणि आपल्या घरात मीठ जर नसेल तर बघा, प्रत्येक आपल्याला जो काही आपण अन्नपदार्थ बनवतो, जो काही स्वयंपाक बनवतो, त्याच्यात जर मीठ नसेल तर आपलं पूर्ण अन्न हे बेचव आळणी लागत असतं. कारण मिठाला इतकं महत्त्व आहे की मिठाचा जर कण जरी आपल्या अन्नात पडला तर त्याला एक वेगळी चव येते. त्याच्यामुळे मिठाला हे खूप महत्त्व असतं. त्याचबरोबर धने, तुम्ही या दिवशी घरामध्ये धनेसुद्धा आणू शकतात. बघा, धन म्हणजे आपल्या घरात प्रत्यक्ष लक्ष्मी मातेचा वास राहतो, लक्ष्मी मातेची कृपा राहते. धने हे लक्ष्मीपूजनासाठी वापरण्यात येतात. लक्ष्मीपूजन जर आपण करत्या वेळेस लक्ष्मीपूजनाला धन्याचं खूप महत्त्व असतं, कारण याने आपल्या घरात वर्षभर धनधान्य, लक्ष्मी माताची कृपा राहत असते. त्याच्यामुळे धनेही त्या दिवशी तुम्ही आवर्जून तुमच्या घरात आणा. त्याचबरोबर तुम्ही पिवळ्या मोहरीसुद्धा त्या दिवशी आणू शकतात घरी. बघा, पिवळ्या मोहऱ्याही बऱ्याच ठिकाणी दृष्ट नजर जर लागली तर नजर काढण्यासाठी उपयुक्त ठरत असतात, तर त्यासुद्धा तुम्ही त्या दिवशी आणू शकतात. त्याचबरोबर तुम्ही छोटासा झाडूही आणू शकतात. बघा, झाडू आपण घरामध्ये नवीन झाडू घेतला की त्याची हळदी कुंकू लावून पूजा करतो. तर झाडू म्हणजेच प्रत्यक्ष लक्ष्मी माता असते. तर त्या दिवशी तुम्ही झाडूसुद्धा खरेदी करू शकतात. त्याचबरोबर आणखीन काही ज्या काही पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा तुम्ही आणू शकतात. बघा, आता या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही आणायच्या आणि देवघरात ठेवायच्या असं अजिबात करायचं नाही. जर त्यावर तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तरच तुम्ही त्या वस्तू तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत. बघा, आता उदाहरणार्थ श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे जे काही यंत्र आहेत तर ते सुद्धा तुम्ही यंत्र घरात आणू शकतात. पण आता तुम्ही कुणाचं तरी ऐकलं, कुणीतरी तुम्हाला सांगितलं म्हणून आणायचं नाही. जर तुम्ही हे आणलात तर त्याच्यावर सेवाही तितकीच तुम्ही केली पाहिजे. बघा, आमुशाला, पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करावं लागतं. त्याचबरोबर तुम्हाला जर गजलक्ष्मी आणायची असेल तर तीसुद्धा तुम्ही गजलक्ष्मी आणू शकतात. त्याचबरोबर तुम्ही कोणतीही पोथी, स्वामीचरित्र पोथी आणू शकतात. जर तुम्ही पारायण करणार असेल तर तुम्ही आवर्जून स्वामीचरित्र सारामृताची पोथी त्या दिवशी आणा. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाची पोथी आणा. ती पोथी आणल्यानंतर तुम्ही पारायणही केलं पाहिजे. असं नाही की कोणीतरी सांगितलं आणि आपण आणलं आणि ते देवघरात तसंच ठेवलं, असं आपल्याला अजिबात करायचं नाही. आणले ना तर तेवढी श्रद्धेने, तेवढीच भावनेने त्याच्यावर सेवाही तुम्ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जे काही देवघरामध्ये जे काही पूजेसाठी सामान लागायचं असेल त्या दिवशी तुम्ही आवर्जून आवर्जून आणू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला बघा, जर तुम्हाला इतर कोणाला जरी समजा पोथी वगैरे कोणाला देवाचं जर साहित्य तुम्हाला इतर कोणाला दान करायचं असेल किंवा इतर कोणाला द्यायचं असेल तर ते सुद्धा करू शकतात, कारण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि एक पुण्याची गोष्ट आहे. त्याचबरोबर त्या दिवशी तुम्ही वस्त्राची खरेदी करू शकता, सोन्या नाण्याची खरेदी करू शकतात. त्याचबरोबर प्रत्येक स्त्रीला बघा, आपल्या घरातील ही स्त्री आपली प्रत्येक पुरुषांनी तिला लक्ष्मी स्वरूप मानलं पाहिजे, कारण ज्या घरात स्त्री ही हसत खेळत असते त्या घरात प्रत्यक्ष लक्ष्मी माताचा वास असतो. बघा, तुम्ही त्या दिवशी प्रत्येक दादांनी आपल्या पत्नीला त्या दिवशी आवर्जून एक छोटासा गजरा का होईना त्या दिवशी आवर्जून द्या. वाटलंच तर शक्य झालं तर तुम्ही चांदीची पैंजणसुद्धा घेऊ शकतात, जोडवेसुद्धा घेऊ शकतात. आणि बायकांना म्हणलं की साडी खूप आवडते, तर तुम्ही त्या दिवशी आपल्या बायकोला साडीसुद्धा घेऊन देऊ शकता, जेणेकरून ती खुश होईल आणि आपल्या घरात लक्ष्मीही हसत खेळत राहील. अशा ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये आणल्या तर तुम्ही सोनं चांदी तुम्हाला आणण्याची काही गरजसुद्धा नाही. जर या छोट्या मोठ्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या घरात आणल्या तर लक्ष्मी माता ही तुमच्या घरी हसत खेळत नांदेल. बघा, त्याच बरोबर तुम्ही या दिवशी अन्नधान्याचा साठाही तुमच्या घरी आणू शकतो. बघा, तुम्ही गहू आणा, ज्वारी आणा, बाजरी आणा, तांदूळ आणा, असे जे काही तुम्हाला दररोजच्या स्वयंपाकघरात जे उपयुक्त असे पदार्थ आहेत ते सुद्धा तुम्ही या दिवशी जर आणले तर तुमच्या घरात हे कायमस्वरूपी टिकून राहतात, याची कमतरता तुम्हाला कधीही भासणार नाही. या दिवशी तुम्ही आवर्जून या वस्तू खरेदी करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.